आयोजित केला आहे. त्या संदर्भात आज लहुजी क्रांती गुरु आपले त्यांच्या पतदिनाचे म्हणजे पत भवनाचं उद्घाटन आज इथं झालेलं आहे. त्या संदर्भात आपण इथल्या मंडळीची आपण ज्या माजी सरपंच सरपंच आहेत त्यांच्याशी आपण आज बातचीत करूया. नमस्ते. आज जो हा पत्रकार सन्मान सोहळा आयोजित केला आहे, काय म्हणतात?
त्याला वास मागे घेतो का रे? नाही तर मला कॅमेरा पुढे गेला.
मुत्ता साहेबांचा माननीय सत्कार होत आहे. या क्षणी आपले सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्या सोबत आहेत. तरी मी तोही करण्यात येत आहे. श्री पत्रकार माननीय श्री विपुलजी साठे यांना विनंती करतो की आपण उपस्थित राहून योगदान दिलेलं आहे. असे आमचे सगळ्यांचे वरिष्ठ नावाने जरी गुरुजी असले तरी ते सगळ्यांचेच गुरुजी आहेत. राजकारणात सुद्धा सगळ्यांचे गुरुजी आहेत. असे आमचे जाधव गुरुजी यांना
थांब ना जरा. हे फोन पण येते त्याच्यात इकडे.
मुलांनो शांत राहा. पुढचा सन्मान
थांब ना.
माननीय
विजय असो.
उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय पाटील यांच्या हस्ते व आपले पत्रकार बांधव यांच्या
अहो अजून ते अं, द्यायचेत ना ओल्ड राजेंद्र पाटील त्यांच्या सगळं स्वागत.
यांना मी विनंती करतो की सगळ्या पत्रकारांना घेऊन पुढचा कार्यक्रम संपन्न करावा. हे फोटो घ्यायचा पाटील, एकच मिनिट.
संपादक आहे. टाळ्या वाजवा रे.
सर या ना.
या या.
तरी या कार्यक्रमानिमित्त आज खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे की आज वेळेतला वेळ काढून ज्या समाजासाठी एक असं उदाहरण ठरू शकतं की काही लोक फक्त नेते मंडळी सांगतात की आमचे घरचे आजारी आहेत, आम्ही इकडे तिकडे, परंतु आज काकींनी एक आपल्यासमोर जिवंत उदाहरण ठेवले की कोणी हाक द्या त्यांच्या हाकेला सार्थ ठरणारी अशी व्यक्ती म्हणजे मीना काकी. आणि काकींनी आज एक ऐतिहासिक पाऊल म्हणावं की जे पत्रकारिता आहे समाजाचा चौथा आधारस्तंभ, या ठिकाणी माननीय पत्रकार
नागेश सर.
नागेश भाऊ यांचा सत्कार माननीय श्री मीना काकी सातव पाटील यांच्या हस्ते होत आहे. तरी त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. मी मी मीना काकींना विनंती करतो. जसं सगळीकडे एक म्हण आहे की जयश्री जयश्रीताईंना एक विनंती करतो की दोन मिनिटं आपण मनोगत व्यक्त करावं या कार्यक्रमाविषयी.
सर्वांना नमस्कार. खरं पाहिलं तर मी पहिला माझा परिचय करून देते, कारण बरेच या ठिकाणी नवीन आहे. मी जयश्री राजेंद्र सातव पाटील, माजी सरपंच वारुली या प्र-, प्रभागातून, तीन नंबर प्रभागातून मी म-, पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी उभी राहतेय. आणि सगळ्यात आधी सांगायचं म्हणजे नानांची आणि माझी ओळख, नानांची माझी ओळख जवळजवळ चार वर्षापूर्वीची आहे, चार ते पाच वर्षापूर्वीची आहे. जेव्हा जरांगे साहेब पुण्यात आले होते त्यावेळेस नानांची आणि माझी मुलाखत झाली. त्यांनी त्यावेळेस माझी बाईट घेतली होती. तेव्हापासून ते त्यांच्या इथे मला कार्यक्रमाला बोलवतात, माझा आदर सत्कार करतात. म्हणजे गेले पाच सात वर्ष झाले नानांचे आणि आमचे घडवण्याचे संबंध आहेत. नानांच्या बाबतीत बोलायचं झालं तर रामचंद्र फाउंडेशन मार्फत त्यांनी अनेक चांगली कार्य केलेली आहेत, अनेक अन्यायांना त्यांनी वाचा फोडलेली आहे. मी स्वतः त्यांचे व्हिडिओ, त्यांचे अपडेट घेत असते. त्यांनी अक्षरशः आयुक्त असतील, कार्यालय असतील, क्षेत्रीय कार्यालय असतील, जिल्हा परिषद असेल, कोणते मोर्चे असतील, अशा विविध ठिकाणी प्रत्येक गोष्टीला अन्याय विरुद्ध लढण्याची किंवा अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याची त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना बरेचसे दोन तीन पुरस्कार मिळालेले आहेत त्याबद्दल.
त्यांचा सत्कार झालेले आहेत आणि अशा ह्याच्यातूनच त्यांनी लहुजी साळवे यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपल्या वडिलांचं नाव त्यांनी आपल्या ह्या भागाला दिलेलं आहे किंवा ह्या रस्त्याला दिलेलं आहे. त्याबद्दल मी नानांचे खूप कौतुक करते, कारण आपल्या मनामध्ये आपल्या वडिलांचा आदर असणं ही काळाची गरज आहे. त्यांनी लहान मुलांमध्ये ते दाखवून दिले की आपल्या वडिलांचा आपण सत्कार, आपण आदर केला पाहिजे किंवा आपल्या वडिलांच्या अन्यायाविरुद्ध आपण लढलं पाहिजे. कारण लहुजी साळवे हे देखील पुरंदरच्या पुरंदरमध्ये त्यांचा जन्म झाला. लहुजी साळव्यांचे वडील जेव्हा रक्ताच्या थारोळ्यात पडले तेव्हा त्यांनी त्याच्यावर शपथ घेतली होती की मी इंग्रजांना या ठिकाणून पळवून लावेल. ते अतिशय चांगले खेळाडू होते किंवा त्यांनी अतिशय वेगवेगळे युद्धामध्ये ते प्रावीण्य होते. त्यांनी तलवारबाजी असेल, दांडपट्टा असेल, गोळाफेक असेल, भालाफेक असेल, अशा विविध गोष्टी त्यांच्या लढवे होते. त्यांनी पुण्यामध्ये तालमीमध्ये शिक्षण घेत असताना बऱ्याच लहान मुलांना त्याच्यातून तयार केलं. सावित्रीबाईंना शाळा चालवायला जागा नव्हती तेव्हा त्यांनी सावित्रीबाईंसाठी सुद्धा आपली तालीम खुली करून दिली, का तर लहान मुलं शिकली पाहिजेत, मुली शिकल्या पाहिजेत, अशा सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्यांना होतं. एक जातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी लहुजी साळवेंनी काम केलं. त्या प्रकारचेच आमचे नाना आहेत. मग त्या ठिकाणी कोणावरही अन्याय झाला तरी आमचे नाना धावून जातात. त्यामुळे मी नानांचं खूप खूप कौतुक करते आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून आदर सत्कार केला त्याबद्दल नानांचे आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
परम संत मग छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानाचे गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वस्ताद लहुजी साळवे ह्या सर्व युगपुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. ह्या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्याचबरोबर ह्या ठिकाणी उपस्थित असणारे वाघोलीचे सरपंच राजेंद्र सातव पाटील असतील, जयश्रीताई सातव पाटील, त्याचबरोबर रवी शेलार असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित शिरसाट फॅमिली असतील, सगळे मान्यवर बंधू बहिणींनो, आज आपण या ठिकाणी जे पत्रकार आहे यांना सन्मान करण्यासाठी हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की काही दिवसापूर्वी वस्ताद लहुजी साळवे यांची जन्म जयंती होती आणि त्या जयंतीच्या निमित्त आपण या ठिकाणी जे शिरसाट फॅमिली असेल आणि आपल्या वस्तीतले सर्व लोकांनी या ठिकाणी जे पत्रकार आहे रात्रंदिवस कामं करतात, जे लोकांना जागृती करतात, रात्रंदिवस पळतात, जे आपल्यापर्यंत चांगली चांगली माहिती आणतात, वाईट सुद्धा माहिती आणतात आणि जे सोसायटीमध्ये चाललेलं असतं, आपल्या अवतीभोवती चाललेलं असतं, त्याची सगळी खबर आपल्याला देत असतात. असे जे पत्रकार आहेत त्यांचा सन्मान व्हायलाच पाहिजे. आणि भारत देशामध्ये जे पत्रकार आहेत ह्यांची खूप मोठी जबाबदारी असते. जे वाईट गोष्ट येते ती लोकांसमोर पुढे आणली तर ऑटोमॅटिकली ती गोष्ट कमी होत जाते. आणि असं मोठं काम आज पत्रकार करतोय आणि त्या पत्रकारांना आपण नक्कीच सन्मान दिलेला पाहिजे. आपण बघतो की आम्ही लोगामधून आमचे तीन पिढ्या होऊन गेले, आमचे आजोबा असतील, आमचे वडील असतील आणि आम्हाला सुद्धा एक टर्म लोहगावचा सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि मागच्या टायमाला सुद्धा आपल्या भागातून आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढवली होती आणि त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपण जे काही आम्हाला काम सांगत होतं आमच्या पद्धतीने आम्ही ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यापुढे सुद्धा आम्ही जिंकू किंवा हरू, आम्ही आपल्या सेवेसाठी कायमस्वरूपी राहणार आहे आणि आमच्याकडून जे काय होईल आम्ही ते करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आपण बघतो की आपल्या ह्या वस्तीतले लोक अतिशय जवळचे, आम्ही पाच वर्ष ह्या भागात नसताना सुद्धा ते नेहमी आमच्या घरी यायचे, काही ना काही आम्हाला त्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी द्यायची. आमच्या पद्धतीने आम्ही त्यांची सेवा करायची प्रयत्न करत. तर अतिशय जुन्यापासून म्हणजे आम्हाला आठवत आहे की ह्या ठिकाणी आमचे जे आजोबा होते ते विमाननगरमध्ये शेती भाड्याने घेतलेली होती आणि ह्या ठिकाणी आम्ही शेती करत असताना इथले जे लोक होते, जुने जाणते लोक, ते आमच्या शेतात काम करायचे. परत त्यांचे जे गाया म्हशी असायचे आमचे त्या ठिकाणी आमच्या शेतात ते चरायला यायचे. तर त्यामुळं ह्या ज्या वस्तीचे लोक आहेत ते जुन्यापासून आमचा संबंध आलेला नाही. तर ह्या वस्तीचा अतिशय आम्हाला प्रेम आहे आणि जे काही ह्या वस्तीला अडचणी येते ते आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर आपण सर्वांनी आम्हाला ह्या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भीमराव खरात जे एकदम साधे आणि अत्यंत मनमिळाऊ होते, ज्यांच्या घराची परिस्थिती खूप हलाखीची होती, परंतु त्यांनी जी माणसं कमवली आयुष्यामध्ये ती न तुटणारी होती. असे आमचे भीमराव खरात यांचे सुपुत्र आणि तुषारभाऊ खरात इथं उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मांडावे, कारण.
घटनेचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मानाचं वंदन आणि आदरणीय व्यासपीठ, इथं जमलेले सर्व पत्रकार बंधू मित्रांना माझा सप्रेम जय महाराष्ट्र. माझा परिचय, मी ज्ञानेश्वर रामभाऊ पोळ, प्रभाग क्रमांक तीन, वडगाव शेरी मतदारसंघ, शिवसेना रामवाडी शाखा. तिथं रामवाडीमध्ये आपली शाखा आहे शिवसेनेची आणि शिवसेनेच्या वतीने आता मी प्रभाग क्रमांक तीन मधून इच्छुक उमेदवार म्हणून पक्षाकडे मागणी केलेली आहे. आणि नानांनी जे पत्रकारांचा आता आज सत्कार.